मैं फैशन डिज़ाइन का काम करती हूँ, तो मैंने मशीन लिया है ओवरलॉक का.
आणि महिला कसं संसारासाठी, मुलांसाठी त्याचा यूज करू शकतात. दुसरी गोष्ट, सरकार हे खूप छान ही योजना राबवते गरिबांसाठी.
अ, मिळाली पाहिजे, कारण आता सगळेजण शिकत आहेत, मग त्यांना खर्च येतच असेल ना की ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा एखादं मटेरियल वगैरे घ्यायचं असेल, मग ते लोकं जर ह्यातनं जे पैसे मिळाले त्याचा उपयोग करू शकतात.
सरकारकडून जे आम्हाला पैसे आले दीड हजार रुपये, तर त्यातून मला थोडंसं हे झालं, म्हणजे यूज झाला त्या पैशांचा आणि मला पण त्याचा फायनान्शियली यूज झाला की माझं ब्लाऊजचे वगैरे पैसे आणि सरकारकडून आलेले पैसे, ह्या दोघांचा सांगड मिळून मला त्यातून प्रॉफिट पण झाला.
नमस्कार, मी आरती कुलकर्णी. वनइंडिया मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये लाडकी बहीण योजना खूप गाजतीये, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, राजकीय प्रतिक्रिया सुद्धा खूप आहेत. आपण आत्ता Maharashtra तल्या वेगवेगळ्या वयोगटातल्या महिलांशी बोलणार आहोत आणि लाडकी बहीण योजना, त्याबरोबरच व्यवसाय प्रशिक्षण याबद्दल त्यांना काय वाटतं ते जाणून घेणार आहोत. आपण आत्ता ठाण्याच्या कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्रामध्ये आहोत आणि फादर ॲग्नेल सेंटरची याला खूप मदत झालेली आहे. आपल्यासोबत आत्ता आहेत डॉक्टर प्रणिता पगारे, या केंद्राच्या संचालिका आहेत. प्रणिता मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं वनइंडिया मराठीमध्ये.
धन्यवाद.
आम्ही लाडकी बहीणबद्दल बोलतोय, पण त्याबरोबरच रोजगाराचं प्रशिक्षण, व्यवसाय प्रशिक्षण याबद्दल बोलतोय. याचा मेळ कसा घालता येईल?
अ, मॅडम, अ, कसं आहे की लाडकी बहीण योजना याची सांगड जर तुम्ही कौशल्य विकास बरोबर जर घातली तर अ, फार सुंदर अ, ही य- योजना जी आहे ती चालेल. जसं की आता आपण लाडकी बहीणसाठी जे पैसे देत आहोत, तर तुम्ही त्यांच्यासाठी आंतरप्रिनरशिप डेव्हलपमेंटचे जे तुम्ही त्यांना ट्रेनिंग दिलं, फॉर एक्झाम्पल तुम्ही त्यांना बिझनेस ओरिएंटेड जर ट्रेनिंग दिल्या तर त्यामध्ये कसं होईल का त्या महिला खूप चांगल्या प्रकारे जे पैसे आलेले आहेत त्याचा युटिलाइज करू शकतील.
बरोबर, म्हणजे फक्त नुसते पैसे देऊन उपयोग नाही, तर रोजगाराचं प्रशिक्षण, व्यवसायाच्या संधी त्या पण दिल्या पाहिजेत. लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या पंधराशे रुपये दिले जातात महिन्याला, पण या सरकारने म्हटलेलं आहे की आम्ही ते वाढवून एकवीसशे करणार आहोत. आपण लाडकी बहीण योजनेबद्दल बोलूया. या योजनेमध्ये तुम्हाला पैसे मिळाले का आणि ते कसे मिळाले?
पैसे मिळाले आहेत, पण त्याच्या रोजगार जर उपलब्ध केला तर आम्ही पंधराशेचे पंधरा हजार कमवू शकतो महिन्याचे.
ओके, तुम्हाला किती पैसे मिळाले लाडकी बहीणमधून?
मला सात मिळाले.
सात हजार मिळाले. सात हजार रुपये मिळाले म्हणजे अनेक महिन्यांचे पैसे हे सरकारने महिलांना दिले आणि एवढे पैसे मिळाल्यानंतर नेमकं काय काय झालं ते सुद्धा बोलूया. तुला लाडकी बहीणचे पैसे मिळाले का आणि काय झालं?
हां, मला मिळाले पैसे. फर्स्ट फर्स्ट मंथमध्ये जे मिळाले ते मी फॅ फॅमिलीमध्ये जे फायनान्शियल खर्च येतो त्याच्यामध्ये यूज केले आणि जे नंतरचे जे यूज झाले पैसे, जसे मी आता मी स्टिचिंग करते, मी बाहेरचे ऑर्डर्स वगैरे घेते, तर जे काही बा बा एक्स्ट्राचं मटेरियल मटेरियल लागतं, आमचं फ म्हणजे स्वतःचे पैसे पण त्यात खर्च होतात. तर जे सर सरकारकडून जे आम्हाला पैसे आले दीड हजार रुपये, तर त्यातून मला थोडंसं हे झालं, म्हणजे यूज झाला त्या पैशांचा आणि मला पण त्याचा फायनान्शियली यूज झाला की माझं ब्लाऊजचे वगैरे पैसे आणि सरकारकडून आलेले पैसे, ह्या दोघांचा सांगड मिळून मला त्यातून प्रॉफिट पण झाला.
ओ, तू फॅशन डिझायनिंगमध्ये काम करतेस, अशा पद्धतीने पैशाचा विनियोग सुद्धा चांगल्या पद्धतीने झाला. पण मॅडम, मला तुम्हाला विचारायचं आहे की अशा कल्याणकारी योजनांमधून आयते पैसे हवेत का संधी हव्यात?
मॅडम, आपल्याला जर कुशल भारताकडे ज जायचं असेल तर आपण कल्याणकारी योजनेचा कौशल्यामध्ये जास्त प्रभावीपणे प्रयत्न करून मुलांना सक्षम, महिलांना सक्षम बनवू शकतो. आणि महिला जर सक्षम बदल बनल्या तर स्वतःच्या फॅमिलीला, मुलांच्या शिक्षणाला हातभार लावून त्यांचं कुटुंब चांगल्या प्रकारे ते चालवू शकतात.
बरोबर. लाडकी बहीण योजना मुळात गरजू महिलांसाठी सुरू झालेली होती आणि त्याच्यातून जे पैसे मिळाले त्याचा उपयोग त्यांनी त्यांच्या कल्याणासाठी करावा असं म्हटलं जातं. पण महिलांच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. तुम्हाला काय वाटतं, अशा योजनांमधून आणखी काय हवं?
मी तर एक पेन्शनर आहे आणि आम्हाला तर नाही मिळत, पण देऊ नये, कारण ज्यांना गरज खरी आहे, ज्या महिला गरीब वर्गातल्या आहेत आणि त्यातून त्या पैशाचा त्यांना सदुपयोग करता आला, बिझनेससाठी म्हणा किंवा काहीतरी रोजगारासाठी करता आला, तर त्याचा फायदा त्या गरीब महिलांना भरपूर होऊ शकतो आणि हे योजना गरीब महिलांसाठीच करावी.
बरोबर, गरीब महिलांसाठी योजना केलेली आहे, पण अशा अशी कितीतरी उदाहरणं आहेत की ज्यांची उत्पन्न जास्त आहेत त्यांनी सुद्धा अर्ज भरले, शिक्षिकांनी अर्ज भरले, असंही झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यात कॅटेगरी वाईज द्यावं असं माझी माझं मत आहे आणि त्याचा उपयोग गरिबांना जास्त व्हावा असं इच्छा आहे आणि बिझनेससाठी बिझनेस त्यांना रोजगार हमी करून द्यावी गव्हर्मेंटने आणि सगळ्या काही इझिली उपलब्ध करून द्याव्यात की त्यांना त्रास पण होता कामा नये सगळ्याशी आणि फ्रीमध्ये कराव्यात.
बरोबर, महिला जर खरंच लाडक्या असतील, बहीण लाडकी असेल तर हे सगळं केलं पाहिजे. मॅडम, तुम्ही काही सक्सेस स्टोरीज सांगताय की फक्त कल्याणकारी योजना नाही तर त्याबरोबर प्रशिक्षण मिळालं तर काय होऊ शकतं?
मॅडम, आमच्याकडे thane जिल्ह्यामध्ये हे सेंटर जे आहे हे आपल्या thane जिल्ह्यासाठी चालतं, पण असं नाही की आपल्याकडे नाशिकवरनं पण लोकं येतात, इगतपुरीवरनं पण लोकं येतात, वेगवेगळ्या विभागातनं इथं लोकं प्रशिक्षण घेतात आणि त्यातनं काही सक्सेस स्टोरी आमच्या जनरेट झालेल्या आहे. जसं की आमच्या मुलींचं आता तुम्ही बघतात की स्वतःचे त्यांनी शॉप सुरू केलेले आहे. फॅशन डिझायनिंगची मुलगी आहे ती स्वतः एक शिक्षिका म्हणून दुसरीकडे आत्ता सध्या आहे. नर्सिंगची मुलगी आहे जी इथे नर्सिंग असिस्टंट केलं, आज ती जी एन एमला पंचवीस हजार रुपये ती पगार घेते. तर सरकारने अशा प्रकारे जे आपलं सेंटर आहे तर असे सेंटर वेगवेगळ्या ठिकाणी सुरू करून महिलांना सक्षम केलं पाहिजे.
खरंय, महिलांना सक्षम करणं महत्त्वाचं आहे नुसते पैसे देण्यापेक्षा. या सेंटरची आणखीन एक विद्यार्थिनी आपल्याबरोबर आहे, आपण तिच्याकडे जाऊया. लाडकी बहीण योजनेसाठी तू अर्ज केलास का? पैसे मिळाले का?
नाही, मला नाही मिळाले. मला तिथे सांगितलं झालं तुमचा I T file जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही नका करू. आणि मला कसं खरंच वाटतं की ते मला नाही मिळालं पाहिजे, कारण मी तेवढी आता कॅपेबल आहे की मी करू शकते. ज्यांना नीड आहे त्यांनी खरंच त्यांना मिळावं ते.
बरोबर
त्या मुली आज एक धनश्री आहे, उद्या अनेक धनश्री होतील. ॲक्च्युली त्यांना अपॉर्च्युनिटी मिळेल की मी काहीतरी करून करेन असं, त्यांना ॲटलिस्ट ते पैसे मिळावेत अशी इच्छा आहे.
बरोबर. सरकारने असं सांगितलेलं होतं की अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांनीच अर्ज भरावा. त्यामुळे अर्ज भरताना महिलांची सुद्धा जबाबदारी आहे की आपण खरंच अर्ज भरतोय, आपल्याला खरंच गरज आहे का. आपल्यासोबत काही तरुण मुली आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. लाडकी बहीणसाठी एकवीस ते साठ ही वयाची मर्यादा आहे, पण त्याबरोबर तुला काय वाटतं, एकवीसच्या खालच्या मुलींना सुद्धा अशी काही मदत मिळाली पाहिजे का?
मिळाली पाहिजे, कारण आता सगळेजण शिकत आहेत, मग त्यांना खर्च येतच असेल ना की ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा एखादं मटेरियल वगैरे घ्यायचं असेल, मग ते लोकं जर ह्यातनं जे पैसे मिळाले त्याचा उपयोग करू शकतात घ्यायसाठी.
इथे आणखीन एक प्रश्न विचारला जातो की तरुणांना रोजगार प्रशिक्षण आणि बहिणींना मात्र त्यांच्या खात्यात थेट पैसे, मग बहि-, बहिणींना किंवा महिलांना सुद्धा रोजगार नको का, हेही विचारलं जातं. तुम्हाला काय वाटतं, महिलांना रोजगाराची गरज आहे?
ऑफिसली मॅम महिलांना रोजगाराची गरज आहे. जर कल्याणकारी योजना तुम्ही कौशल्यामध्ये इन्क्लूड करून जर महिलांना सक्षम बनवलं तर त्या ऑफिसली सक्षम बनतील, त्यांना आयते पैसे मिळाल्याचं फिलिंग पण येणार नाही आणि स्वतःच्या कष्टाने काहीतरी केल्याचं पण चांगलं बेनिफिट मिळेल.
बरोबर. मुलींसाठी जेव्हा व्यवसाय प्रशिक्षण म्हटलं जातं ना तेव्हा नर्सिंग, पार्लर याचा विचार जास्त होतो, पण या व्यवसाय प्रशिक्षण केंद्रामध्ये आय टीमधलं सुद्धा शिक्षण दिलं जातं. आपल्यासोबत अशीच एक विद्यार्थिनी आहे. आय टीमध्ये शिक्षण घेऊन तू तुझं करिअर कसं केलंस?
आय टीमध्ये शिक्षण करून म्हणजे मी कौशल्य विकासमधूनच केलं आहे आणि त्यासाठी म्हणजे मी त्यांची खूप मोठी आभारी आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे एक स्वतःला मी डेव्हलप केलं आहे. म्हणजे एवढ्या लोकांमध्ये बसणं उठणं म्हणजे एक म्हणजे एक बोलतात एक क्वालिटी म्हणजे स्वतःला निर्माण केली आहे.
बरोबर, करिअर करायचं तर क्वालिटी पाहिजे, गुणवत्ता पाहिजे. तुला काय वाटतं, करिअरसाठी अशा कल्याणकारी योजनांची गरज आहे का आणखीन काही वेगळ्या अपेक्षा आहेत?
वेगळे अपेक्षा म्हटल्यावर जे गरजू महिला आहे त्यांना द्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्ही जेव्हा बघितलं ला लाडकी बहीण योजना, ते देत आहेत पैसे, म्हणजे काय नाही, चांगली गोष्ट आहे. पण त्यांचं म्हणजे जी छोटे छोटे वर्गाचे त्यांना ते दिलेले असेल तर अजून चांगलं. आणि जे ज्यांना भेटत आहेत पैसे त्यांच्या युटिलाइज चांगल्या पद्धतीने पण व्हायला पाहिजे. आता काही मुली कसं आहे जे बावीस वर्षाचे आहेत त्यांचं काही वेगळं म्हणजे त्यांच्या करिअरमध्ये ते जर ते इन्क्लूड होत असेल तर चांगली गोष्ट आहे. पण जर दुर्लभ्य ह्याच्यामध्ये जात असेल पैसे म्हणजे दुसरीकडे, तर मग हे खूप चुकीचं आणि वाईट गोष्ट आहे.
बरोबर, तू म्हणालीस की
कॉलेजचे जे मुली आहेत कॉलेजचे जे मुली आहेत त्याचा युटिलाइज ते चांगल्या पद्धतीने करत असेल तर चांगलं.
खरंय, तू आत्ता जसा उल्लेख केलास, माझ्या ओळखीची एक मुलगी आहे, तर लाडक्या बहिणीचे जे पैसे मिळाले त्याच्यातून तिला असं वाटलं की आपल्यासाठी ब्लूटूथ घ्यावं, काही जणींना असं वाटलं पिझ्झा पार्टी करावी. पण अशाही काही महिला आहेत की ज्यांनी लाडकी बहीणचे पैसे साठवून ठेवलेले आहेत आणि मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना वापरायचे आहेत. काय प्रकारची मदत सरकारकडून अपेक्षित आहे? हिंदीत बोललीस तरी चालेल,
सारे हमने मतलब हमें फॉर्म भरा हमें, लेकिन हमें मतलब इक्कीस इक्कीस साल तक ही उम्र दिया है ना. फिर हमें मतलब बहुत अफसोस हो रहा था कि हमें पैसा क्यों नहीं आया, पैसा क्यों नहीं आया. फिर हम भी फॉर्म भरे एक बार, फिर मुझे लगा कि शायद मेरा फॉर्म मैंने भरा तो मेरा पैसा आ जाएगा, लेकिन वो हो गया, नहीं हो पाया.
क्योंकि आप आपका एज कितना है?
मेरा एटीन है.
अच्छा, अठरा वर्ष वय आहे हिचं आणि त्यामुळे हिला पैसे मिळाले नाहीत. पण मग तरी सुद्धा तुला सुद्धा सरकारच्या मदतीची अपेक्षा आहे?
नहीं, मैं खुद के ऊपर मतलब सेल्फ कॉन्फिडेंस होना चाहती हूँ मैं, कि मैं I T में अभी मैं कर रही हूँ, कंप्यूटर सीख रही हूँ मैं, तो मैं खुद के ऊपर सेल्फ Employment होना चाहती हूँ. मैं किसी के मतलब सरकार पैसा दे ऐसा मैं नहीं करूँगी, मैं खुद के ऊपर मतलब होना चाहती हूँ.
लेकिन आपने फॉर्म क्यों भरा?
फॉर्म भरा मैम, मतलब ऐसे ही फॉर्म भरा, सोचा कि मतलब मिल जाएगा तो मिल जाएगा, लेकिन फॉर्म सक्सेसफुल नहीं हुआ. <laughs>
जी, हे प-, हा पण एक ट्रेंड पाहायला मिळाला की लाडकी बहीणसाठी ॲप केलेलं होतं आणि या ॲपमधून अर्ज कोण भरतंय, कोणासाठी भरतंय तेही कळत नव्हतं. एक, अ, चा-, पूर्ण पडताळणीसुद्धा होत नव्हती आणि त्यामुळेच लाडकी बहीण या योजनेवर बरीच चर्चा झालेली आहे. आपण ह्यांना विचारूया, आपको क्या लगता है कि ऐसे रेडीमेड पैसे आपके अकाउंट में आने चाहिए या आपकी दूसरी अपेक्षा है?
नहीं, खुद की मेहनत से आएगा तो वो मज़ा ही अलग है। और ये मिला है तो हम लोग, मैं फैशन डिज़ाइन का काम करती हूँ, तो मैंने मशीन लिया है ओवरलॉक का, वो वो काम पे आ गया कि आया और मैंने लिया करके, और और कुछ नहीं।
अच्छा, तो आपको लाडकी बहन के पैसे मिल गए और आपने मशीन ले लिया फैशन डिजाइनिंग के लिए.
क्योंकि मैं पूरा दिन ही काम करती रहती हूँ और मैम मैम लोगों ने हम हमें इधर चांस दिया, क्योंकि मेरे जो बच्चे हैं छोटे वाले वो डेफ हैं, मीन्स सुन बोल नहीं सकते। हमें इन्होंने मदद किया, हमें हमारे पांच जन थे हम लोग, हमारे स्कूल से आए और उन्होंने हमें चांस दिया कि ये टाइम पे आप एडजस्ट कर सकते हो। हम लोगों ने किया, फिर एग्ज़ाम दिया, और अव्वल भी आए, तो हमें सच्ची में धन्य बहुत बहुत मदद मिला।
आपण वेगवेगळ्या वयोगटातल्या वेगवेगळ्या वर्गातल्या महिलांशी बोलतोय आणि प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या आहेत, प्रत्येकाची कहाणी वेगळी आहे. तरुणी आहेत, चाळीशीतल्या महिला आहेत, या मॅडमनी सांगितलं तसं एकल महिला आहेत, पण त्याबरोबरच आणखीही म्हणजे आत्ता कम्प्युटरच्या युगामध्ये मॅडम साठ वर्षांच्या महिलासुद्धा स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत, त्याची काय गोष्ट आहे?
मॅडम, आमच्याकडे एक ताई आहे ज्यांचं वय आहे सिक्स्टी फाय आणि पासष्ट वर्षामध्ये त्यांना असं वाटलं की मला कॉम्प्युटर हे शिकलं पाहिजे, कारण तिची फायनान्शियल नीड होती आणि तिने आमच्याकडे कॉम्प्युटरला ॲडमिशन घेतलं पासष्ट वर्षाच्या महिलेने आणि ती आता एका प्रायव्हेट सोसायटीमध्ये अकाउंटंटचं काम तिथे आता करते आहे. तर म्हणजे ही गरज किती आहे काळाची हे आपण बघू शकतो की वय हे कोणाचं नसतं. वय किती जरी असलं तरी तुम्ही आमच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये येऊन शिक्षण घेऊन वेगवेगळ्या स्तरावरती तुम्ही जाऊ शकता.
म्हणजे फक्त सरकारचीच मदत पाहिजे असं नाही, तुमच्याकडे उमेद पाहिजे. मॅडम, मला तुम्हाला एक जरा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर पुरुषांच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या, तुमच्या कानावर अशा काय प्रतिक्रिया आल्या की महिलांनाच आयते पैसे तुम्ही देताय, मग आमचं काय?
आम्ही सुद्धा लाडके भाऊ आहोत आणि आम्हाला सुद्धा ह्याच्या योजनेचा लाभ व्हावा असं त्यांची अपेक्षा आहे. परंतु मला असं वाटते महिलांनाच योग्य आहे, पुरुषांचा <laughs> त्याचा गैरवापरसुद्धा गरीब का लोवर ह्याच्यामध्ये असं
म्हणजे गैरवापर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की व्यसनांच्या आहारी जाऊ शकतात,
आहारी जाऊन ते लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात त्या पैशाचा. आणि महिला कसं संसारासाठी, मुलांसाठी त्याचा यूज करू शकतात. दुसरी गोष्ट, सरकार हे खूप छान ही योजना राबवते गरिबांसाठी. तसंच सेवाभावी करणाऱ्यासाठी नर्सेस ह्या सगळ्या महिला आहेत आणि सेवाभावी करतात आहे आणि आज सरकारने त्यांची पेन्शन बंद केली आहे, तर ही योजनासुद्धा सरकारने चालू करावीत आणि त्या ह्या महिलांच्या योजनेनुस ह्याच्या सुस ह्याच्यात त्यांनी त्या पण योजनेला प्राधान्य द्यावं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे म्हणजे तुमचं म्हणणं आहे की फक्त तुम्ही मदत देऊ नका, महिलांना हक्काचे पैसे सुद्धा मिळाले पाहिजे. आणखीनही बरेच महिलांचे प्रश्न आहेत. तुला काय वाटतं की तरुणांना जी मदत मिळते, रोजगार प्रशिक्षण मिळतं, व्यवसायासाठी मदत मिळते, तसंच मुलींची आणखीन काही मागणी आहे का सरकारकडे?
हाँ, जॉब जॉब चाहिए मतलब, और मतलब क्या बोलते हैं,
जॉब चाहिए, किस प्रकार का जॉब चाहिए आपको?
मतलब जो हम लोग लाइन में हैं वो वाले कंप्यूटर के लाइन में।
कंप्यूटर कंप्यूटर लाइन में जॉब चाहिए, अपॉर्चुनिटी चाहिए, उसके लिए आपको क्या करना पड़ेगा और सरकार ने क्या करना चाहिए?
मतलब हम लोग कोर्स तो कर रहे हैं, मतलब और जहाँ जा रहे हैं इंटरव्यू के लिए वहाँ अप्लाई हो हम लोग का, क्योंकि कोई लोग पैसा मांगते हैं इंटरव्यू के लिए, इसलिए।
बऱ्याच वेगवेगळे घटक इथे समोर येत आहेत की जर नोकरी हवी असेल तर आपल्या स्वतःलाच आपल्या खिशातून पैसे द्यावे लागतात, तुमची गुणवत्ता पाहिली जात नाही आणि मग अशा योजना राबवताना त्याचा गव्हर्नन्स किंवा इफिशियन्सीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आपको क्या लगता है, ऐसे अगर वेलफेयर स्कीम होनी है तो कैसे होनी चाहिए?
स्टूडेंट के लिए भी, my name is Anjali Yadav. Student के लिए भी स्कीम है, मतलब जैसे यहाँ पे अभी अब हमारा जिला परिषद केंद्र है, वैसे दो तीन केंद्र और भी होने चाहिए, जिससे मतलब जैसे गरीब बच्चे हैं उनको बेनिफिट्स मिल सके जो खुद से पढ़ नहीं सकते। जैसे कोई कोई जॉब्स वगैरह करके खुद काम करके यहाँ पे आके सीखते हैं ताकि आगे जाके कुछ कर सके। ऐसे दो तीन केंद्र और होने चाहिए जिससे उनको बेनिफिट्स मिल सके, ऐसे पैसे दे के नहीं।
खरं आहे, अशी दोन तीन केंद्र नाही, राज्यभरात सगळीकडे अशी केंद्र व्हायला पाहिजेत. कारण मी या केंद्रामध्ये पाहिलं, वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस इथे आहेत. नर्सिंग आहे, फॅशन डिझायनिंग आहे, इलेक्ट्रिशियनचा कोर्स आहे की हे शिकून तरुण तरुणी आपला रोजगार सुरू करू शकतात. आपण यांना विचारूया की अशा कोणत्या प्रकारच्या प्रशिक्षणाची तुम्हाला गरज आहे?
मी आता जॉ मी वर्किंग होती, पण सगळ्या ठिकाणी टॅली वगैरे अकाउंट्सच्या हिशोबामध्ये सगळं विचारत होते, त्याच्यामुळे मी इथे टॅलीचा कोर्स जॉईन केला आहे.
अच्छा, टॅलीचा कोर्स जॉईन केला आणि अकाउंट्सच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला नोकरी मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
हां.
आपल्याकडे नर्सिंगची प्रशिक्षण घेणारी सुद्धा एक तरुणी आहे. हम आपसे पूछना चाहते हैं कि नर्सिंग एक प्रोफेशन नहीं है, ये तो एक सर्विस है. तो ऐसे सर्विस में जो महिलाएं काम कर रही है, सर्विस इंडस्ट्री में कर रही है, उनके लिए सरकार ने क्या करना चाहिए?
अ, मुझे लगता है ना कि लाइक जो लाडली बहन है वो तो बहुत अच्छा है, लेकिन मुझे लगता है ना कि नर्सिंग में के लिए कि लड़कियां और आगे बढ़े, जो इसमें बढ़ना चाहती है उनमें और ज़्यादा स्कीम आनी चाहिए. मुझे लगता है कि और ज़्यादा फैसिलिटीज़ या फिर जैसे कि उन्होंने बोला था कि और ज़्यादा सेंटर ओपन होने चाहिए, उसके लिए सरकार को सोचना चाहिए.
आप अभी नर्सिंग का कोर्स कर रही हो, आगे जाकर क्या काम करना चाहती हो, किस प्रकार का काम करना चाहती हो?
मैं अब आगे जाके इसी फील्ड में अपना करियर बिल्ड करना चाहती हूँ और मैं जी एन एम करना चाहती हूँ.
जी एन एम करना चाहती हो.
Yes ma'am.
नर्सिंगच्या क्षेत्रामध्ये सुद्धा, त्याचबरोबर सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये, फिजिओथेरपीमध्ये सुद्धा महिला पुढे आहेत. आपण ठाण्यामध्ये बघितलं किंवा वेगवेगळ्या शहरांमध्ये बघितलं तर आता रिक्षा, ओला, उबर अशासारख्या कारसुद्धा महिला चालवतात आणि कोणतंही क्षेत्र महिलांना वर्ज्य नाही आहे. आपल्याकडे वंदे भारत चालवणाऱ्या लोको पायलटसुद्धा आहेत. मॅडम, मला हाच प्रश्न पुन्हा एकदा विचारायचा आहे की महिलांसाठी काही करायचं असेल तर एक तर त्यांना पैसे द्या, नर्सिंगचं प्रशिक्षण द्या किंवा आणखी काहीतरी करा, पण त्यांना खरंच सन्मानाने जगायचं असेल तर काय केलं पाहिजे?
मॅडम, एकतर सर्वात प्रथम हे आमचं कौशल्य विकास केंद्र हे जे आहे हे आम्ही महिलांसाठी विनामूल्य चालवतो की हे फ्री ऑफ कॉस्ट आहे.
त्यामध्ये काय होतं की वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळा महिला जातात तर त्यांना फीज पे करावं लागतं. इथं आमच्याकडे कंप्लीट फ्री ऑफ कॉस्ट हे ट्रेनिंग सेंटर आहे. सेकंड थिंग, जर आपण मै जास्तीत जास्ती महिलांपर्यंत जर कौशल्य विकास पोचलं तर महिला चांगल्या प्रकारे सक्षम होऊ शकतात. अगदी डोरस्टेपपर्यंत हा मॅसेज जाणं फार गरजेचं आहे.
बरोबर. इथे पूर्णपणे फ्री ऑफ चार्ज म्हणजे मोफत प्रशिक्षण दिलं जातं. रेडीमेड पैसे देण्यापेक्षा मोफत प्रशिक्षण ही कधीही चांगली संकल्पना आहे. आपण अगदी शोच्या शेवटाकडे येतोय आता. आपण सगळ्यांना विचारूया की नवीन जे सरकार येईल त्या सरकारने महिलांसाठी नेमकं काय केलं पाहिजे?
ॲक्च्युली ज्या मुली आहेत, ज्या घरी बसून आहेत, त्यांना फॅमिलीकडून पण सपोर्ट नाही मिळत आहे की तू कर, काहीतरी कर. असे हा कौशल्य विकास केंद्र जसं आहे, जे आता फ्री ऑफ कॉस्ट शिकवतातच आहेत, तर त्या मुलींनी खरंच या संधीचा फायदा करून घेऊन काहीतरी पुढे केलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही अर्नही करू शकता आणि फॅमिली तुमच्याकडे पॉझिटिव्ह वेनी बघेल आणि तुम्हाला सपोर्ट करेल आणि तुम्ही स्वतःचा सेटअप करून काहीतरी पुढे कराल. तुम्ही एक जण रेडी झाला तर पाठीमागे दहा मुली रेडी कराल, हे तुम्ही कॅपेबल होऊ शकता.
बरोबर. तू पुन्हा पुन्हा सांगतेस की फक्त एक महिला तयार होऊन चालणार नाही, अनेक अशा महिला तयार झाल्या पाहिजेत. तुला काय वाटतं, सरकारने काय केलं पाहिजे महिलांसाठी?
अ, जसं ती बोलली ते पण एकदम योग्य होतं. अ, म्हणजे महिलांना फ्री ऑफ कॉस्ट पैसे देण्यापेक्षा त्यांना प्रशिक्षण द्या. आता इतके अ, व- वेगवेगळ्या व्हरायटी निघाल्यात, म्हणजे एवढे अ, क्षेत्र निघालेत, त्याच्यामध्ये पण मुलींना पुढे जाणं गरजेचं आहे. आपण मोस्ट ऑफ ठिकाणी दिसतं की तू मुलगी आहेस, तू करू शकत नाही, तर मुलींना तेवढं कॅपेबल बनवणं गरजेचं आहे. कारण मुलींमध्ये तेवढा कॉन्फिडन्स येणं, मुली बाहेर पडणं मेन बात मेन मेन उद्देश पाहिजे. आणि सगळ्यात मेन म्हणजे मुलींना सेफ्टी सेफ्टी ट्रेनिंग देणं सगळ्यात गरजेची आता काळाची गरज आहे. जसं आपण लास्ट टाईम बघितलं, जे जो इन इन्सिडन्स आला त्याच्यामध्ये जर आपण लहान मुलीं म्हणजे स्कूलपासून जर ह्या सगळ्या गोष्टी शिकवायला गे- लागलो की आपली सेफ्टी कशी पाहिजे, आपल्याला काय काय गरज पाहिजे, कुठल्या मुमेंटला आपण काय करणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती पण सरकारने जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे फक्त आर्थिक मदत देऊन चालणार नाही, फक्त लाडकी बहीण बोलून चालणार नाही, तिच्या सुरक्षेसाठी सुद्धा करायला हवं काहीतरी. तुला काय वाटतं, नव्या सरकारने काय केलं पाहिजे?
नव्या सरकारने येऊन म्हणजे पहिले म्हणजे आता जी बायका जे आताचा जो जमाना आहे म्हणजे पहिलेसारखं नाही आहे. म्हणजे आताचे लेडीज म्हणजे जेंट्सला असं भार लावून म्हणजे एकाच्या म्हणजे एकटा जेंट्सवरतीच नाही आहे, म्हणजे लेडीज पण असं सेल्फ म्हणजे कॉन्फिडन्स म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स आणि परत ते त्यांच्या खांद्याला खांदा लावून ते चालू शकतात. ठीक आहे. आणि त्यांना पण एक वेगळं म्हणजे समजतं का म्हणजे बाहेरच्या जगमध्ये फक्त माणसंच नाही तर बायका पण काही करू शकतात. तर त्याच्यासाठी गव्हर्मेंट म्हणजे जे जे येणार आहेत आता जे येईल सरकार, तर ती बायकांची सेफ्टीसाठी काय करू शकतात?
हा, महिलांच्या सुरक्षेचा कन्सर्न सुद्धा सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे नव्या सरकारने तेही केलं पाहिजे. मॅडम, शेवटचा शब्द तुमचा. तुमच्या व्यवसाय प्रशिक्षण केंद्रामध्ये मुली प्रशिक्षण घेतात, अनेक महिलांनी करिअर केलंय, महिलांच्या प्रगतीसाठी पुरुषांनी काय केलं पाहिजे?
<laughs> एकतर पुरुषांनी सगळ्यात प्रथम महिलांचा सन्मान केल करणं फार गरजेचं आहे, फार म्हणजे फार गरजेचं आहे. कारण अनेक महिला ज्यावेळा आमच्याकडे येतात, म्हणजे जसं तुम्ही बघितलं की आता ह्या आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आम्ही फॅमिली कोर्टेच्या डेस्टिट्यूट विमेन्स ज्या आहे, म्हणजे परित्यक्ता ज्या महिला आहे त्यांना आम्ही कोर्टाला सांगितलेलं आहे की जसं आपलं ठाणा फॅमिली कोर्ट आहे किंवा बांद्रा फॅमिली कोर्ट आहे, यांच्यासोबत आम्ही ज्या महिला के त्यांच्याकडे येतात ज्यांना मेंटेनन्स हजबंडकडनं मिळत नाही, अशा महिलांना आम्ही इथं प्रशिक्षण केंद्रामध्ये बोलवतो, त्यांना इथं प्रशिक्षण देतो. प्रशिक्षण देऊन त्यांना वेगवेगळ्या आम्ही ठिकाणी त्यांना जॉबला लावतो आणि एक सन्मानाने त्या महिला मग जगतात. तर ते फार महत्त्वाचं आहे. तर एवढंच मी सांगू इच्छितो.
बरोबर. आपल्याकडे जसं लाडकी बहीण चर्चेमध्ये आहे तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आत्मनिर्भर हा शब्दसुद्धा तेवढाच चर्चेमध्ये आहे. आणि अशा योजनांपेक्षा आपल्यालाच आपल्यासाठी लढावं लागेल हे आता महिलांना कळून चुकलेलं आहे. खुद को कर बुलंद इतना की खुदा बंदे से खुद पूछे की बता तेरी रजा क्या है. फक्त महिलांसाठी, महिलांच्या कल्याणासाठी आपल्याला बोलावं लागू नये. महिला आणि पुरुष यांच्यामध्ये समानता यावी आणि प्रत्येकाकडे एक व्यक्ती म्हणून बघावं, त्यांना सन्मान मिळावा, अशीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करूया. लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही योजना पुढे अशी सुरू राहिली पाहिजे का? नवं सरकार आलं तर त्या सरकारने काय बदल केले पाहिजेत आणि तुमच्या सरकारकडून आणि स्वतःकडून काय अपेक्षा आहेत? कमेंट्समध्ये नक्की लिहा. OneIndia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा.